नमस्कार मित्रांनो, विषयाकडे वळण्यापूर्वी एक खुलासा करणं आवश्यक आहे. ते म्हणजे मला कल्पना नव्हती, पण ठाकरे बंधूंच्या व्हिडिओला अपेक्षेपेक्षा खूपच कमी व्ह्यू आलेले आहेत आणि हे मी अतिशय आनंदाने सांगत आहे. काल काही फोनही आले याच्या आधी, म्हणजे जेव्हा संजय राऊतांवर व्हिडिओ केले की प्रतिक्रिया येतात की बास झाला तर संजय राऊत हा विषय थांबवा, आणि मलाही ते वाटतं. पण शेवटी कसं आहे की लोक अशा प्रतिक्रिया देतात, पण तरी सगळ्यात जास्त व्ह्युअरशिप अशाच व्हिडिओनं यायची आणि त्यामुळे मग एक प्रकारचं कंपल्शन असल्यासारखं ते व्हिडिओ करावे लागायचे. तसंच या विषयाचंही होतं. पण मला आनंद झाला की निशिकांत दुबेंच्याबद्दलचा व्हिडिओ, जो अतिशय गंभीर विषय, त्या बऱ्याच जास्त लोकांनी बघितला आणि त्या मनाने राऊत, राज ठाकरे, उद्धव ठाकरे हा विषय तुम्ही एका प्रकारे हा विषय झिडकारलात याचा आनंद मला झालेला आहे. कारण याच्यातनं एक गोष्ट सिग्नल मिळाला की म्हणजे नुसता लोक प्रतिक्रिया देत नाहीत, तर खरंच लोकांना या विषयाचा अतिरेक झालेला आहे, बस झालं आता. पण त्यामुळे काही दिवस तरी आता या विषयावर बोलायचं नाही असं एक ठरवतो. बघूया पुढे काय, पुढचं काय पुढे ते. जावई बापू येता घरा, जावई बापू कोणाचे जावई बापू, तर कोणाचेही जावई आले तर पूर्वी जशी लगबग व्हायची की त्यांचा मानापमान, त्यांना काय आवडतं काय नाही वगैरे वगैरे. आजपासनं 4 दिवस अमेरिकेचे उपाध्यक्ष आणि एका प्रकारे पूर्वीच्या भाषेत बोलायचं तर भारताचे जावई असलेले JD Vance भारतात आलेले आहेत. आजच त्यांचं दिल्लीला विमानतळावर आगमन झालं आणि त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी उषा वान्स, ज्या मूळच्या आंध्र प्रदेशच्या आहेत, उषा चिलिकुरी त्यांचं नाव होतं, पण त्या अमेरिकन नागरिक आहेत, त्यांचे कुटुंबीय आंध्र प्रदेशमधनं अमेरिकेत स्थायिक झाले होते. त्या आपल्या 3 मुलांना घेऊन, आणि त्यातल्या एका मुलाचं नाव विवेक आहे, दुसऱ्याचं नाव इवान, म्हणजे मोठा इवान, मधला विवेक आणि तिसरी सगळ्यात लहान मुलगी आहे तिचं नाव मीराबेल आहे. मीराबेन नाही, मीराबेल. आणि या तिघांना घेऊन आज त्यांचं भारतात आगमन झालं. विमानतळावर रेल्वे आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी त्यांचं स्वागत केलं. विशेष गोष्ट म्हणजे JD Vance जरी सुटाबुटात असले आणि उषा वान्स जरी त्यांच्या फॉर्मल गाऊनमध्ये असल्या तरी मुलांनी मात्र भारतीय पेहराव केला होता. असं सांगण्यात येत आहे की या भेटीचा एक उद्देश तो म्हणजे आपल्या मुलांना त्यांच्या भारतीय संस्कृतीची तोंडओळख करून देण्याचा. अर्थात संस्कृती म्हणजे भारतीय संस्कृती म्हटलं आहे, आंध्र प्रदेशची संस्कृती नाही. खास करून आपल्या याच्यात मराठी हिंदी या वादामध्ये मग संस्कृतीची ओळख करून द्यायची तर हिंदी गायपट्ट्यात वगैरे कशाला आणलं, मराठी मातीत का नाही आणलं वगैरे असे प्रकार. पण भारतीय संस्कृतीची ओळख करून देणं हा उद्देश होता आहे. पण हा उद्देश थोडासा सांगण्यापुरताही असू शकतो, कारण एक चित्र आत्तापर्यंत दिसलं आहे की JD Vance हे अमेरिकेचे उपाध्यक्ष असले तरी ते डोनाल्ड ट्रम्प, म्हणून म्हटलं तात्या आणि बापू, डोनाल्ड तात्या ट्रम्प आणि हे जावई बापू, तर ह्यांची साईड किक असल्यासारखं, म्हणजे ज्या गोष्टी ट्रम्पला करायच्या असतात पण त्या करणं प्रशस्त नसतं, अशा गोष्टींसाठी ते JD Vance यांना पाचारण करतात, यांना वापरतात. आपल्याला आठवत असेलच, जेव्हा युक्रेनचे अध्यक्ष वोल्दोमीर झेलेन्स्की अमेरिकेत आले होते तेव्हा त्यांनी JD Vance यांचा वापर करून झेलेन्स्की यांना उकसवलं, त्यांचा पाणउतारा केला. याच्यातनं रशियाला देखील संदेश देणं आवश्यक होतं की अमेरिका याच्यात पडू इच्छित नाही आणि त्यामुळे अपमान करण्याचं काम JD Vance यांना करायला सांगितलं होतं. त्यांनी ते चोख पार पाडलं. त्याच्या आधीही जर्मनीमध्ये म्युनिक सिक्युरिटी कॉन्फरन्सला JD Vance गेले होते आणि तिथे पण त्यांनी युरोपीय महासंघाला, युरोपला जमाना किती बदलला आहे, परिस्थिती किती बदलली आहे त्याची अतिशय भोचकपणे जाणीव करून दिली होती. नाही तर एरवी तुम्ही कोणत्या देशात गेलात तर त्या देशाशी, त्या देशातल्या लोकांशी तुम्ही बऱ्याच विनयाने वागता. पण JD Vance जर्मनीला गेले, तिथे त्यांनी युरोपचा एका प्रकारे कशी अवस्था आहे, वाईट अवस्था आहे ते त्यांनी सांगितलं. आणि जर्मनीचे अध्यक्ष, तेव्हा निवडणुका होऊ घातल्या होत्या, पण जर्मनीच्या अध्यक्षांना न भेटता ते विरोधी पक्षाच्या नेत्यांना जाऊन तिथे भेटले. आताही तसंच आहे. आता अमेरिकेचे उपाध्यक्ष भारतात आले असताना आणि भारत सरकारचा पाहुणचार झोडत असताना भारताचे विरोधी पक्षनेते मात्र लोकशाहीवर व्याख्यानं द्यायला अमेरिकेत गेलेले आहेत आणि न्यूयॉर्कच्या म्हणजे तिकडच्या ब्राऊन युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचं काहीतरी भाषण होतं. भाषणाला 50-100 लोक असतात की नाही माहिती नाही, पण त्या भाषणाच्या निमित्ताने ज्या गोष्टी ते करतात त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि मी असं ऐकलं की तिथे त्यांनी अगदी थेट महाराष्ट्रातल्या निवडणुकांवर थेट अमेरिकेत जाऊन मुक्ताफळं उधळली की कशा प्रकारे इथे निवडणुका मॅनेज केल्या गेल्या, हॅक झाल्या. अमेरिकेत हा आवडता विषय. पण JD Vance Delhi, Jaipur, Agra या तीन शहरांच्या भेटीवर आलेत. भारतात उतरल्या उतरल्या त्यांनी अक्षरधाम मंदिराला भेट दिली, तिथे दर्शन घेतलं. अर्थात ते ताजमहाललाही जाणार आहेत.
आणि त्याच्याबरोबर जयपूरला ते जाणार आहेत. जयपूरला तिथे भारत अमेरिका संबंधांवर त्यांचं व्याख्यान आहे. पण त्याच्याबरोबर मग आंबर किल्ला, नंतर मग कदाचित जंतर मंतर, ज्या काही जयपूरच्या गोष्टी आहेत त्या आपल्या मुलांना, पत्नीला दाखवण्याचा उद्देश आहे. पण आज रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांना रात्रीच्या जेवणासाठी बोलावलं आहे आणि या बैठकीत सगळ्यात महत्त्वाची चर्चा होणार आहे. या चर्चेला कदाचित थोडंसं एक त्याच्यावर विरजण पडू शकतं अशी गोष्ट झालेली आहे. ती म्हणजे नुकतंच म्हणजे काही तासांपूर्वी पोप फ्रान्सिस यांचं निधन झालेलं आहे, 89 वर्षाचे होते. आणि योगायोग म्हणजे JD Vance हे पोप फ्रान्सिस यांना जेमतेम 24 तास आधी, म्हणजे काल ईस्टर संडे होता, ख्रिस्ती लोकांचा, ख्रिस्ती कॅथलिक लोकांचा हा अतिशय महत्त्वाचा सण आहे, कारण त्यांची अशी श्रद्धा असते की येशू ख्रिस्ताला गुड फ्रायडेला म्हणजे शुक्रवारी क्रुसावर चढवला आणि ईस्टर संडेला येशूने पुन्हा एकदा आपल्या भक्तांशी संवाद साधला, म्हणजे एका प्रकारे जिवंत होऊन संवाद साधला आणि मग तो संदेश देऊन अदृश्य झाला. आणि त्यामुळे ईस्टर संडे हा एका प्रकारे पुनरागमनाचा दिवस म्हणून पाळला जातो. आणि त्याच दिवशी JD Vance यांनी पोप फ्रान्सिस यांच्याशी भेट घेतली. JD Vance हे जन्मानी कॅथलिक नाही आहेत, कदाचित प्रॉटेस्टंट असतील, पण त्यांनी 2019मध्ये ख्रिस्ती धर्माचा कॅथलिक पंथ स्वीकारला आणि या कॅथलिक लोकांचा एक कल हा रिपब्लिकन पक्षाकडे असतो आणि त्यामुळे एका प्रकारे त्यांची ती वोट बँक आहे, त्याच्यासाठीही JD Vance यांची भेट महत्त्वाची होती. पण अवघ्या 24 तासात पोप फ्रान्सिस यांचं निधन झालं. JD Vance यांची भेट अशासाठी महत्त्वाची होती कारण कॅथलिक समुदाय आहे त्याच्यात जी भूमिका डोनाल्ड ट्रम्प यांनी वेगवेगळ्या देशांबद्दल घेतली, खास करून दक्षिण अमेरिकेबद्दल घेतली, आणि पोप फ्रान्सिस हे स्वतः दक्षिण अमेरिकेतले होते, ब्राझीलमधले होते. त्यांच्यावरचा पिक्चरही टू पोप्स म्हणून आहे आणि त्याच्यातला एक जनतेचे पोप, सामान्य लोकांचे पोप म्हणून त्यांची ओळख होती. आणि त्यामुळे त्यांची भूमिका या सगळ्या प्रकारचं जे बेकायदेशीर स्थलांतर आहे त्याच्याबद्दलची किंवा बेकायदेशीर स्थलांतराबद्दल अमेरिकन सरकारचा दृष्टिकोन, युद्धाबद्दलचा दृष्टिकोन, याच्याबद्दल, पर्यावरणाबद्दलचा दृष्टिकोन, याच्याबद्दल मोठ्या प्रमाणावर मतभेद होते आणि त्यामुळे ते पॅचअप करण्यासाठी कदाचित JD Vance यांचं तिथे जाणं होतं. तीच गोष्ट भारताबाबतही आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पोप फ्रान्सिस यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त केलेला आहे. परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनीही तसंच हे केलेलं आहे. पोप फ्रान्सिस यांच्याशी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट माझ्या मते दोनदा किंवा त्याच्यापेक्षा जास्त झाली असावी. आणि त्याच्यातही पंतप्रधान नरेंद्र मोदींचं खास करून एक आचरण आहे, ज्याला आपण लोककल्याण म्हणतो, ज्याला आपण अंत्योदय म्हणतो, अशा गोष्टी, जरी धर्म वेगळा असला, जरी संघर्षाचे अनेक मुद्दे असले, जरी धर्मांतरणाचा मुद्दा एक त्याच्यातला मोठा गळ्यातला काटा असला, तरी असे जे मुद्दे होते त्याच्याबद्दल मोदींची भूमिका आणि पोप फ्रान्सिस यांची भूमिका एक मेळ खाणारी होती. आणि त्यामुळे असं म्हटलं जातं की भारतात भाजपाने ख्रिस्ती मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. त्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची व्हॅटिकनला भेट, पोप फ्रान्सिस यांच्याबरोबरचे त्यांचे संबंध महत्त्वाचे होते. तीच गोष्ट JD Vance यांच्याशी जोडते. आता पुन्हा JD वान्सकडे येतो, कारण तुम्ही म्हणाल ना JD वान्सवर व्हिडिओ करताय आणि काहीतरी हे वेगळंच सांगताय, पण ती एक आजच्या दिवसाची ती महत्त्वाची बातमी होती, त्यामुळे त्याच्याबद्दल बोलणं आवश्यक होतं. आता JD Vance यांच्या दौऱ्याकडे म्हणूनच जावई बापू मी अशासाठी म्हटलं की जावयाचे मानापमान थोडेसे सहन करावे लागतात. आतापर्यंत अशी इतिहास आहे की JD Vance यांना पाण उतारा करण्यासाठी पाठवलं जातं, म्हणजे ज्या देशात जातात त्याच देशातल्या तिथेच त्या लोकांना आरसा दाखवतात किंवा काहीतरी त्यांच्याबद्दल कटू पण सत्य, अमेरिकेच्या दृष्टीने सत्य, अर्थात भारताच्या दृष्टीने पण अमेरिकेच्या दृष्टीने असलेलं सत्य तिथे जाऊन बोलतात. आणि बरेचदा म्हणजे खास करून भारतासारख्या देशात, म्हणजे जिथे पाश्चिमात्य युरोपात वगैरे या गोष्टी समजल्या जातात, पण भारतात येऊन समजा कोणी पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल, भारताबद्दल असं वाईट साईड बोलला तर आपल्याला या अशा गोष्टी सहन करायला जड जातं, कारण हा शेवटी आपल्या राष्ट्राच्या स्वाभिमानाचा विषय आणि त्यामुळे आपण काही गेंड्याच्या कातडीसारखे नाही आहोत की कोणी बोललं तरी आपण सहन करू शकतो. आणि त्यामुळे ते जयपूरला काय बोलतात, भारताबद्दल काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असेल. पण मला असं वाटतं त्याच्या पलीकडे जाऊन डोनाल्ड ट्रम्प यांची रणनीती अशी आहे, परवाच कोणीतरी म्हणत होतं की ते एक व्यापारी आहेत आणि व्यापारी असताना त्यांना माहिती आहे त्यांचा माल कितीला विकला जाईल. 10 रुपयाचा माल 12 रुपयाला विकला जाईल, तो विकला जावा याची त्यांची तयारी असते, पण ते किंमत लावताना 20 रुपये लावतात आणि गळ्यात घालायचा प्रयत्न करतात आणि मग खूप वाटाघाटी करून मग शेवटी 12 रुपयाला देऊन टाकतात आणि मग त्यांना आनंद असतो की आपण 10चा माल 12ला विकला. जगाला वाटतं आपण 20चा माल 12ला खरेदी केला. म्हणजे हे अशा प्रकारची त्यांची रणनीती आहे. आणि त्याच्यातले जे मित्र देश आहेत अमेरिकेचे, पण असे मित्र देश की जे अमेरिकेला आज त्यांच्याबद्दल तक्रारी आहेत आणि अशा मित्र देशांना थोडीशी पेकटात लात घालायला, त्यांना थोडंसं चिमटा काढायला, जे काही तुम्ही म्हणाल ते, त्याच्यासाठी डोनाल्ड ट्रम्प JD Vance यांचा वापर करतात आणि त्यामुळे ते वान्स भारतात आलेले आहे. त्याच्या आधी जसे म्हटलं की ते जर्मनीला गेले होते, त्याच्यानंतर ते ग्रीनलँडला गेले होते. अमेरिकेचा ग्रीनलँडवर दावा आहे आणि त्यामुळे ग्रीनलँड असेल किंवा डेन्मार्क असेल यांच्याशी अमेरिकेचे संबंध ताणले गेले होते. त्याच्यानंतर ते इटलीला गेले होते, म्हणजे इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी अमेरिकेत होत्या आणि JD Vance इटलीला होते.
आणि आता ते भारतात आलेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे बघणं महत्त्वाचं आहे. JD Vance यांचं यजमान, म्हणजे भारतने यजमान त्यांचं आतिथ्य केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाला जाणार आहेत आणि हे सगळे देश एका सूत्रांनी बांधले गेलेले आहेत. आणि त्यामुळे जो सगळ्यात मोठा मुद्दा आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी 90 दिवसाचा ब्रेक दिलेला आहे, म्हणजे भारताविरुद्ध 26% आयात कर लावल्यावर त्यांनी 90 दिवसाचा ब्रेक दिला आहे आणि 10% आयात कर फक्त ठेवला आहे जगातल्या सगळ्या देशांविरुद्ध. आणि आता त्यांचा असा प्रयत्न आहे की असे जे महत्त्वाचे देश आहेत अमेरिकेच्या दृष्टीने, इटली असेल, जर्मनी असेल, फ्रान्स असेल, भारत असेल, इस्रायल असेल, सौदी अरेबिया असेल, UAE असेल, यांच्याबरोबर वैयक्तिक द्विपक्षीय करार करायचा आणि मग त्यांना ती सवलत द्यायची आणि दाखवायचं, बघा आधी भारताने आमच्याविरुद्ध फलाना टक्के कर धरून चला 30% कर लावला होता, आता त्यांनी तो 30%चा 15% केला, बघा म्हणजे आमचा कसा विजय झाला, असं त्यांना त्यांच्या मतदारांना दाखवायचं. हे साहजिकच आहे, म्हणजे याच्यामध्ये काही चुकीचं आहे अशातला भाग नाही. पण याच्यातनं समजा असे करार जर झाले, ते यशस्वी झाले, तर चीनच्या सगळ्यात जास्त पोटात दुखतं, कारण चीन असं दाखवायचा प्रयत्न करतो या सगळ्या गोष्टी जागतिक स्तरावर या सोडवल्या गेल्या पाहिजेत, WTO world trade organisation त्याच्या माध्यमातून सोडवल्या गेल्या पाहिजेत आणि असे तुम्ही एकेका देशाशी जाऊन करार करता आणि आम्हाला एकटं पाडता हे चीनला मान्य नाही आणि त्यामुळे चीनचीही या भेटीकडे नजर आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी क्वाड कॉन्फरन्स आहे, भारत, ऑस्ट्रेलिया, जपान आणि अमेरिका, ती गेल्या वेळेला त्याचं यजमानपद भारताने अमेरिकेकडे पास केलं होतं, कारण भारताचं ते भारतामध्ये हे सगळे नेते येणार होते, पण तेव्हा भारताचा प्रयत्न होता की 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर जर ही परिषद पार पडली, पण तेव्हा अमेरिकेतल्या पुरोगाम्यांना बहुधा असा संशय आला असावा की या पार्श्वभूमीवर जो बायडन अमेरिकेतनं भारतात आले आणि चारी जपान, ऑस्ट्रेलिया, भारत चौघांची भेट झाली तर नरेंद्र मोदी त्याचा लोकसभेच्या निवडणुकीसाठी शक्ती प्रदर्शनासाठी वापर करतील आणि त्यांना तो मोदींना फायदा पोचू द्यायचा नव्हता, म्हणून त्यांनी काहीतरी शेड्युलिंग डिफरन्सेस म्हणून ते घडू दिलं नाही आणि त्यामुळे मग भारताने ते यजमानपद अमेरिकेकडे पास केलं आणि आता मात्र यावर्षी ते भारतात आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की JD Vance यांची व्हिजिट, भेट त्याच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण या भेटीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारत भेटीचं तारीख आणि कदाचित त्याचा आराखडा ठरवण्यात येणार आहे. जे काय असेल ते, पण जगात आत्ता बराच गोंधळाची परिस्थिती असली तरी अनेक चांगल्या गोष्टी घडत आहेत. डॉलर घसरतोय, भारतासाठी थोडीशी ती चांगलीही गोष्ट आहे, पण सगळ्यात म्हणजे शेअर बाजारात तेजी पुन्हा एकदा परत आलेली आहे आणि त्यामुळे या भेटीत काय होतंय त्याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर, शेअर बाजारावर खूप मोठा सकारात्मक परिणाम होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.